ए अरे तू आहे ना, तू आपली जान आहे हा? तू आपली जान आहे. अरे पण मी काय म्हणतो, हे ना ल- कडू लागतंय रे.
हा? अरे कडू आहे पण भारी आहे, मला लय आवडतं.
ए आपला आपला माझ्या कुठे आहे रे?
अरे तो चकना आणायला गेला कधीचा आलाच नाही.
कर काय त्याला काय समजत नाही. बघ.
दारू पण संपली.
ए, ए, रे आलो ए.
आला रे, ए आला माझ्या आला रे.
चकना. थांब.
हे बघ, हे बघ.
ए, ए, तुला मला थोडासा दे, थोडासा पॅक दे. आ, लय कडक केला रे जरा. कोल्ड्रिंक्स टाक ना. हे घे बाबा तुझ्यासाठी. हम्म, घे.
I love you माझे, I love you.
I love you.
चला रे.
चकना का
ए पोरांनो, काय चाललंय इथं?
अरे राम राम सरपंच.
राम राम सरपंच.
अरे
लिटल लिटल पॅक.
ए
सार्वजनिक ठिकाणी दारू पेत बसलाय तुम्ही इथं, हा? अरे मर मर तिकडे तुमच्या बायका कष्ट करतात आणि तुम्ही इथं दारू पेत बसलाय, हा? लाज वाटत नाही तुम्हाला?
सरपंच थोडी घेता का?
सरपंच
थोडी
अरे घे तू.
थोडा ओ लाईटले.
थोडी घ्या ना.
ए नको रे.
काय सरपंच?
तुला आहे ना, तुला जास्त झाली हा. गाडी गाडी जाताना ना चालवणार हा?
अरे मी काय म्हणतो, मी रात्री एक विचार केला होता की निर्णय मोठा केला की उद्यापासून दारू प्यायची नाही.
कसला रे? असे ना असे मोठे निर्णय आहेत ना, दारू पिल्यामध्ये घ्यायचे नसतात बरं का.
नाही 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 घ्यायचे, कॅन्सल.
नाही, चल चल रे, ठीक आहे रे, गाडी तू चालव, चल रे.
ए गाडी मी चालवतो हा. ए बॉटल घे, बॉटल.
ए हळू रे, ए हळू रे, हळू
ए बस बस गाडीवर, गाडीवर बस.
हळू रे. ए ए सगुने, सगुने, ए मेली की काय सगुने ही रे?
अरे देवा, आलं वाटतं हे आज पिऊन.
ए सगुने, काय काय करते? अ?
अहो काय हे, आजही पिऊन आले काय तुम्ही?
काय आहे काय? नाही पिऊन नाही, दूध पिऊन आलोय. काय
काय बोलता तुम्ही?
एक काम कर, माझ्याकडे आहे ना पैसे संपले, मला ना दारू प्यायची आहे, मला पैसे दे. हा कुठचे म्हणजे ते ते लाडक्या बहिणीचे पैसे आले ते दे मला.
अहो मी कुठून देऊ तुम्हाला? काय?
मला काय सांगू नको,
अहो तुम्हाला देऊन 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 तुम्हीच पि- पिऊन पिऊन थकले सब सगळे.
काही नाही. आणि आणि हे काय ग, हे काय हे, हे मेथी खाऊ का मी?
जाऊ दे. अहो श्रावण सुरू आहे आता.
श्रावण बिवण काय नाही, मला ना मला ना मटण पाहिजे. आणि काय बोलताय तू?
अहो काय बोलताय तुम्ही?
जेवण अजून केलं नाही काय? जेवण वाढ आधी पटकन, जेवण वाढ मला, जेवण वाढ, तयार कर पटकन जेवण.
अहो काय करताय हे? हा?
रडत बसू नको हा. असं ना मी असं ना असं शून्य मिनिटात जाणार आहे आता, आणि ना असं शून्य मिनिटात येतो. मला ना जेवण बनवून ठेव, मी येतो. ए जेवण बनवून ठेव, नाही तर शून्य मिनिटात तुला ना घराच्या बाहेर. मी येतो. हळू रे, हळू रे, हळू.
सगुने, अगं सगुने, काय झालं?
का रडते तू? काय
काय नाही बाई, आजही मला मारलं दारू पिऊन.
या दारूनी नुसतं वाटोळं वाटोळं केलंय. समद्यांच्या घरात हीच परिस्थिती आहे बघ. गप शांत हो, रडू नको गप.
पारे होय पारे, तू इथे आहेस होय? आणि मी कावा धरून तुला तिकडे शोधते. आणि ही सांगोनी हिला काय झालं असं रडायला?
काय नाही बाई, आज पण मारलं तिच्या नवऱ्याने तिला.
पण हे समजे थांबायला पाहिजे.
गावात नवीन दारूचं दुकान उघडले, त्यांनी चॅड लावले समध्यांना.
आमचा दादा बी हल्ली असंच करतो या, पगार झाला की घरी नाही तर डायरेक्ट त्या पाटलाच्या अड्ड्यावर जातो या.
आणि महिन्याच्या
माझ्या एकलीच्या पगारात काय बी भागत नाही बघ.
आणि महिन्याच्या अखेरीस असा धुमाकूळ असतो घरात.
ते काय बी नाही आता, हे समजा थांबायलाच हवं, नाहीतर समजा गावाला ही कीड लागन.
होय होय
होय होय, थांबायलाच पाहिजे.
थांबायलाच हवं.
झाली पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
राम राम मंडळी.
राम राम सरपंच.
काय विशेष बोला.
बरं, मी मी काय म्हणतो सरपंच,
हम्म.
ते गावाकडचे रस्ते कधी होणार? हा, केवढे खराब झालेत ते.
हे बघा, शासनाचं टेंडर आता दोन दिवसात मंजूर होईल, मग ते रस्त्याचं काम करून टाकतो, होऊन जाईल ते तुमचं पण काम.
लवकर करा.
अहो सरपंच, ते शाळेचं बी काम करून घ्या की, पोरं शिकतात तिथं, लय मूर्ख आले शाळा हो.
त्याचं काय आहे, ते शासनाकडून अनुदान मिळालं ना की त्याचंही काम करून काय करणार आहे.
हा.
काही काळजी करू नका बघा.
बर सरपंच, म्या काय म्हणतो, गावात त्या खालच्या अंगाला पाणीच येत नाही हो.
अरे काय झाले, त्या खालच्या आळीच्या लोकांनी सगळे नळ सगळ्यात चोरून, आणि त्यामुळे तिकडे काय ते ग्रामसेवक पाणी सोडत नाही. त्याला मी सांगितलंय पुढच्या एक दोन दिवसात तिकडे नळ बसून टाक, मग येईल तुझ्या बाजूला पाणी. हा?
सरपंच, नळाला पाणी यो नाहीतर नाही यो, दारू आली पाहिजे.
होय. ये.
दारू
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे.
बोला, काय एवढा सकाळ सकाळच मोर्चा काढलाय तुम्ही? हा?
सरपंच, विषयच तसा आहे. समजा गावाला ठाऊक झालंय आता.
वा.
गावाच्या वेशीवर एका पाटलाने देशी दारूचं दुकान चालू केलंय आणि येता जाता लोक मस्त टाकी फुल करून
हम्म.
बघा, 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 बघा. ए बेवड्या, उठ का घालू लात.
समधी पुरुष मंडळी वाया चालले, काय तर केलं पाहिजे सरपंच. आणि त्याचे समदे परिणाम आम्हा बायकांना सोसायला लागतात बघा. आता ही सगुनच काल रातच्याला हिच्या दादल्याने हिला घराच्या बाहेर काढलं, लई मारलं बिचारीला. तुमची बी लेख आहे, तुम्ही सांगा आता काय करायचं ते. गावाचं वाटोळ व्हायची वेळ नजीक आले, काय तर करा सरपंच.
हे बघा, झालेली गोष्ट वाईटच आहे.
हम्म.
हं? आता त्यावर चर्चा करून काय उपयोग? हा? आता या झालेल्या गोष्टीबद्दल मला काहीतरी तुम्ही उपाय सांगा.
हम्म, ते काय नवा फरमान काढा गावात, दारूबंदी झालीच पाहिजे, त्या पाटलाचं दुकान बंद झालंच पाहिजे.
हं?
होय होय, बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
साधी गोष्ट आहे, सरकारला पत्र लिहा, म्हणावं गावात खेळ खंडोबा चाललाय, तुम्ही या आणि बंद करा म्हणावं.
म्हणजे काय होईल? हं?
म्हणजे पोलीस येतील आणि एकेकाला धरून एका दुकान आपसुकच बंद होतंय बघा.
अगं तसं होत नसतं काही. का बा, ही दुकानं आहेत ना सरकारी परवानगीत काढूनच काढलेली असतात. या दुकानाबद्दल आपण सरकारकडे तक्रार अर्ज केला तर त्याचा काय बी फायदा नाही. उलट सरकारच आपल्यावरती दाद धरील.
हम्म.
पण काहीतरी जालीम उपाय केला पाहिजे सरपंच.
म्हणजे कसं?
म्हणजे दुकानात दारू प्यायला येणार एक एक माणूस धरायचा आणि मरजावर ठोकायचं, पुन्हा प्यायला येणार नाही असंच वाटलं पाहिजे बघा त्यांना.
अगे अंबाबाई, आधी तुझ्या जीवात जीव नाही आणि अशी कितीच लोकांची दिवशी नाही. अगं देऊन देऊन तू जपशील.
हो ना, आणि दहा पाच जणांनी धरून आपल्यालाच बदललं तर दारुडे ते वाटील ते घालतील टकोऱ्यात.
मी काय म्हणते सरपंच, इतकं समज करण्यापायी त्या पाटलालाच दहा पाच लोकांनी धरून तोडावला तर म्हणजे इकडं पाटलाचा हॉस्पिटलला पाय मोडला असाल आणि तिकडं दारूचं दुकान बंद होत आहे.
हं.
ही समधी भानगड करता येईल खरी, पण आपल्याला तुरुंगात जाऊन खडे फोडायला लागल.
हम्म. मग आता करायचं काय? काय करायचं?
सांगा सांगा काय करायचं.
आता आलं लक्षात. अहो काल मी एक बातमी वाचली, शेजारच्या आंबे गावात पाच पन्नास माणसं देशी दारू पिऊन एकदम कचकली.
बरं झालं, भडव्यासनी अशी शिक्षा झाली पाहिजे. दहा रुपये आता काय, आता घ्या म्हणावं.
आपण बी असंच केलं तर शेम टू शेम.
म्हणजे
म्हणजे कसं?
म्हणजे बघा, हे बेवडे लोक सरळ बोलून काय दारू सोडणार नाहीत. आपल्याकडले पण चार पाच माणसं दारू पिऊन भराभरा ओकली पाहिजेत. जमल्यास एखादा मेला तरी चालेल, म्हणजे माणसं एकदम घाबरतील
आणि दुकानालाही टाळ्या लागेल.
आणि पोलीस येऊन तुका पाटलाला घेऊन जातील.
सगळं व्यवस्थित होईल. पण हे समजा जमायचं कसं?
हम्म.
हम्म, सरपंच, माणसे आपोआपच तर काय ओकणारी नाही आणि विनाकारण अस्वस्थही होणारी नाही.
हं.
त्यासाठी आपणच काहीतरी गुप्त योजना केली पाहिजे बघा. म्हणजे इकडं तिचा बोबाटा उपयोगी होऊ देता नाही बघा.
पण सरपंच हे चालायचं कसं? जरा चालवा ना डोसक.
आपलं नाही चालत बा डोकं आता.
काहीतरी करावं लागेल.
काय तर करावं लागेल.
हम्म.
माझा दादा गेला तर तुम्हाला समजी ग्रामपंचायती काय लागल, विचार करा बघा.
हम्म, नग बाबा, माझा धनी तर तुम्हाला गावात इकायला लावाल बघा आणि गावातून समद्यासनी बाहेर काढील. मला नाही जमायचं.
बरं ज्ञानबा,
हम्म.
तू करतो का
काय?
नाटक थोडस दारू पेल्याचं?
नाही नाही नाही, इथं गावातले रस्ते व्हाय नाही आणि तुम्ही नाही बाबा.
ए तात्या, अहो इकडे बघा, इकडे करा की काय ते प्रयत्न आपल्या गावासाठी. हा घ्या की तेवढ्या नाटकाची भूमिका.
अहो सरपंच, माझी दोन दोन मुलं आहेत घरी, त्यांना कोण बघणार कमी जास्त झाल्यावर? ते बघ.
अ नवीन कार्यकर्ते, अरे करा काहीतरी प्रयत्न.
अहो सरपंच, एक तर गावाच्या नाला पाणी येत नाही, आई मला बी मारून आणि तुम्हाला बी जातो मी.
हम्म, काहीतरी करायला पाहिजे.
ठरलं तर मग.
काय ठरलं?
तुम्ही चार दिवस दुकानावर जायचं, शेवटच्या दिवसा भरभर उलट्या करायच्या.
हम्म.
आता अजून काय फरक नाही, नाही म्हणू नका. वय वय.
अरे बापरे, माझ्यावर आहे का? अरे पोरे, सगळ्यांना दारू सोडायची मी प्रयत्न केला, अरे मलाच दारू सोडायला लागला. कोण कोण आहे? सरपंच आहे गावाचा सरपंच. दारू पित नव्हतो मी, अरे दारू सोडायच्या नादापायी मलाच दारू प्यायचा नाद लागला.
बस करा सरपंच, झाले चार दिवस.
ऐ शांताबाई,
अक्का.
मेरे को दारू पीने की आदत नहीं थी, फिर भी मैंने चालू किया. अभी क्या देखो, मेरे को दारू पीने की आदत नहीं थी, पर तुम्हारे दारू छोड़ने के लिए मैंने दारू पिया. क्या करने का, ये शुरू मैंने दारू मजबूरी में की थी, पर अब <laughs> मजा आ रहा है, मजा आ रहा है.
मराठी प्रेक्षक हाय सरपंच, डायरेक्ट कुठं बॉलिवूड मध्ये पोहोचलाय.
काय
अहो सरपंच, फोकस फोकस. उद्या पाटलाच्या दुकानात दारू मिठाचं पाणी पिऊन जायचं बघा, आणि दारू पिण्यासारखं करायचं, हात पाय झाडायचे.
हा.
आम्ही लई नाही म्हणल्यावर दारूमुळं सरपंचाची तब्येत बिघडली म्हणून सगळीकडे बोंबा बोंब करू बघा.
बा.
कळलं? ठरल्याप्रमाणे या.
एकदम ओके. चालतंय चालतंय, येणार उद्या. चला.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आपल्या समध्या गावाकडून सरपंच यांचा जाहीर सत्कार करण्यासाठी जमलो आहोत. सरपंचांनी आपल्या जीवाची बाजी लावून ह्या गावाला एका मोठ्या संकटातून वाचवलंय. त्यामुळे शेजारच्या आंबे गावातील बेवडे पाटील, माफ करा माफ करा, झगडे पाटील सध्या इथं आज उपस्थित आहेत. त्यांना मी आधी मनापासून स्वागत करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या हाताने सरपंचांचा श्रीफळ आणि शॉल देऊन सत्कार करावा.
नमस्कार नमस्कार. शाल अंगात टाकायला असं काय सरपंच आहे का?
सरपंच, हे काय बघतोय आम्ही? समध्या गावाला निर्व्यसनी करून तुम्हीच प्यायला लागलात होय. आणि तुम्हाला मिळाली कुठून?
हा?
दुकान तर बंद आहे ना व.
आजच उघडलाय पुन्हा.
ते कसं काय?
हं?
ते कसं काय?
त्या दिवशी आहे ना, ती माणसं दारू प्यायलीच नव्हती, ती दुसरीच कशाने तरी आजारी पडली होती.
आता काय करायचं?
आता त्याच्यावरती एकच उपाय.
कोणता?
कोणता?
आता हे बघा, त्या तुक्या पाटलाचं दुकान एकल्याच आहे का गावात?
होय होय.
आता त्याच्या स्पर्धी परचेला पठ्ठ्या दुकान चालू करणार. अर्थात त्या तुक्या पाटलाचं दुकान बंद. झटक्याच झटक्यात काम.
अरे देवा.
ए बापू, जब तक है जिंदगी में जी तब तक तू पी, अरे चला जाएगा जी तो कौन बोलेगा पी. <laughs>